नमस्कार, मी समृद्धी जाधव. स्वागत आहे तुमचं TOP NEWS MARATHIमध्ये. विधानसभा निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि जेव्हापासून विधानसभेच्या या निवडणुका पार पडल्यात तेव्हापासून वेगवेगळे विषय चर्चेत येत असलेले आपल्याला पाहायला मिळतात. महायुतीला या निवडणुकांमध्ये अपेक्षित होतं त्यापेक्षा खूप जास्त मतदान झालेलं पाहायला मिळतंय, खूप भरघोस असं यश मिळालंय आणि अर्थातच प्रत्येक निवडणूक संपल्यानंतर जो मुद्दा चर्चेला जातो तोच मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला, तो म्हणजेच E V M machine. E V M मशीनमध्ये होणारे घोटाळे किंवा मग हॅकिंग आणि त्या संदर्भातून चालू असलेला सध्या जो काही राजकीय गदारोळ आहे तो आपण सगळेच जण पाहतोय. अनेक वर्षांपासून जेव्हापासून ईव्हीएम भारतात आलंय तेव्हापासून ईव्हीएम वरती नेहमीच आरोप केले जातात की ईव्हीएम हॅक केलं जात आहे, सत्ताधारी पक्षाकडून हे सगळं चालू असल्याचं अनेकदा बोललं जातं. त्यामुळेच खरंच हे ईव्हीएम मशीन्स हॅक होऊ शकतात का हे जाणून घेण्यासाठी TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून आज आपण cyber expert Mahaveer Mutha sir यांच्याशी बोलणार आहोत आणि TOP NEWS MARATHIच्या स्टुडिओमधून थेट आपण या बाबतीतलं संपूर्ण विश्लेषण जे आहे ते त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं TOP NEWS MARATHIमध्ये. सगळ्यात पहिला आम्हाला प्रश्न असा आहे की हे ईव्हीएम जे आहे, आपण ईव्हीएम मशीन्स म्हणतो, ते काम कसं करतं, त्याचं बेसिक सॉफ्टवेअर काय असतं नेमकं?
Okay, so E V M म्हणजे electronic voting machine. E V M म्हणजे असं काही खूप कॉम्प्लेक्स गोष्ट नव्हे. ई व्ही एम म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन, एक इलेक्ट्रॉनिक माध्यम ज्याच्यातून आपण अगोदर ज्या पोस्टल वोट करायचो किंवा कागदी बॅलेट पेपरवर वोटिंग करायचो, आता त्याचंच एक अपग्रेडेड आणि ॲडव्हान्स इलेक्ट्रॉनिक व्हर्जन हे ई व्ही एम मशीन आहे. काम कसं करतं? सो आपण चित्राच्या माध्यमातून पाहू की एक आपलं ई व्ही एम मशीन बनलेलं असतं तीन कॉम्पोनंटने, तीन गोष्टींनी. एक असतं कंट्रोलर, एक असतो एक ई व्ही एम मशीन आणि एक असतो व्ही व्ही पॅट, ज्याला आपण बेसिकली ज्याच्यामध्ये आपलं जे वोटिंग केलेलं आहे त्याचा एक रिसिप्ट किंवा जे एक आपला कागद पडतो जो आपण आधी हाताने शिक्का मारायचो. सो एक आपण ज्यावेळेस वोटिंग करायला जातो नेमकं काय काय घडतं, आपण ज्यावेळेस वोटिंग करायला जातो एक वोटिंग अधिकारी आपल्यासमोर बसलेले असतात जे आपल्याला अलाउ करतात किंवा जे आपल्याला पुढे जाण्यासाठी सोडतात. त्यावेळेस काय करतात तर ते E V M machine reset करतात. रिसेट करतात म्हणजे काय कर, अगोदर कोणी वोटिंग केलेलं असेल तर त्याचा काउंट अपडेट होऊन नवीन काउंटला एक रिसेट होतो आणि नवीन एक वोट तिथे देण्यासाठी रेडी होतो आणि ज्यांनी अगोदर वोट केलेला आहे त्याची एक रिसिप्ट त्या व्ही व्ही पॅट मशीनमध्ये पडते. सो अशी एक पूर्ण प्रोसेस होते.
सर तुम्ही प्रोसेस समजावून सांगितलीत, मात्र नेहमीच हा प्रश्न उपस्थित केला जातो की ईव्हीएम हॅक होतात किंवा आत्ताही हाच मुद्दा चर्चेत आहे, ईव्हीएम हॅक होतात, तर ईव्हीएम खरंच भारतातले ईव्हीएम हॅक होऊ शकतात का? आणि आमच्या माहितीनुसार ईव्हीएम मध्ये सुद्धा दोन प्रकार असतात, तर ते प्रकार कोणते आणि ईव्हीएम हॅक होऊ शकतं का?
Okay, so E V M hack होऊ शकतं का? तर ह्याचा आन्सर, ह्याचं उत्तर असू शकतं हो. कारण ई व्ही एममध्ये दोन प्रकार आहेत. एक आहे ऑफलाईन ई व्ही एम, एक आहे ऑनलाईन ई व्ही एम. साधारण दोन हजार चौदा लोकसभा इलेक्शनमध्ये त्यावेळेसुद्धा एक हाच असाच प्रकार चर्चेत आला होता की ई व्ही एम हॅक होत आहे. अमेरिकेच्या एक मॅसेच्युसेट युनिव्हर्सिटीमधल्या एक सायबर एक्सपर्टने एक ई व्ही एम हॅक करून दाखवलं सुद्धा होतं, पण ते ई व्ही एम ऑनलाईन होतं. सो सम इथे एक कॅच आहे की ऑनलाईन ई व्ही एम जे कनेक्टेड आहे इंटरनेटशी, ते तुम्ही दुसऱ्या कोणत्याही डिव्हाइसने त्याला कनेक्ट करू शकता, त्याच्याशी संवाद साधू शकता, त्या त्याला आपण काही कंट्रोल किंवा त्याला मेसेज पास ऑन करू शकतो. पण भारतातले ई व्ही एम हे ऑफलाईन आहेत. भारताचे ई व्ही एम इंटरनेटशी कुठेही कनेक्टेड नाही आहेत. ह्याचं ह्याच्यामुळेच अजून असा तरी कुठे उल्लेख किंवा असं प्रूवन थेरी नाही आहे किंवा प्रूवन रेकॉर्ड नाही आहे की भारतातले ई व्ही एम कुठे हॅक झालेले आहेत, कारण ते कनेक्टेडच नाही आहे. याचा अर्थ इंटरनेटशी कनेक्टेड नाही आहे, त्याच्यामुळं इतकं सहज नाही आहे की ते हॅक होऊ शकतात.
जर ऑफलाईन ई व्ही एम, जसं तुम्ही म्हणालात की भारतातले ई व्ही एम हॅक करणं तितकं सोपं नाहीये, मात्र हे अजिबातच शक्य नाहीये का की पॉसिबल होऊ पण शकतं, म्हणजे तसं काही प्रयत्न केलेस तर?
बघा, शेवटी ते एक मशीन आहे आणि कोणतंही मशीन कनेक्ट होऊ शकतं, हॅक होऊ शकतं. पण ह्याचा अर्थ असा नाही आहे की सगळेच मशीन हॅक होतील. आता हे मशीन कनेक्ट भारताच्या ई व्ही एम मशीनमध्ये एक त्यांनी गव्हर्नमेंट बेसिकली एजन्सीजनी एक चांगली एक गोष्ट केली आहे की ज्यावेळेस त्याला ब्लूटूथ किंवा इतर कोणत्याही माध्यमातून आपण पिंग करतो, पिंग करतो म्हणजे त्याच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतो, तो मशीन इमिजिएटली शटडाऊन होतो. सो ही प्रोव्हिजन आपल्या ई व्ही एममध्ये ऑलरेडी आहे. याचा अर्थ असा की कोणी त्याला थर्ड पार्टीने जर त्याला कनेक्ट करण्याचा किंवा त्याला संवाद साधण्याचा प्रयत्न केला तर ती E V M E V M machine जागेवर बंद पडते. सो हॅक होण्याचे चान्सेस खूप कमी आहेत.
सर, जसं तुम्ही सांगितलं की चान्सेस खूप कमी आहेत. आत्ता म्हणजे अगदीच तीन चार दिवसांपूर्वीचीच ही घटना आहे, ज्यावेळी आपलं महाराष्ट्रातलं निवडणुका ज्या आहेत, मतदान जे आहे ते पूर्ण झालं, त्यानंतर सोलापूरच्या मोहोळमधली ही एक घटना आहे की दोन युवकांना पकडण्यात आलं होतं, त्यांच्याकडे चौदा मोबाईल होते जे ॲट अ टाइम ऑन झाले होते आणि त्यांच्यावरती असा कुठेतरी संशय आहे की त्यांनी ईव्हीएम मध्ये फेरफार करण्याचा प्रयत्न केला, तर असं काही पॉसिबल होऊ शकतं का?
हो, कसं असतंय, आता ज्या संस्था आपल्या ई व्ही एम बनवतात त्यांनी लेटेस्ट टेक्नॉलॉजी प्लस काही अत्याधुनिक चिप्स वापरून हे मशीन बनवलेले, ज्याला बाहेरचा मोबाईल इतक्या सहजासहजी कनेक्ट करू शकत नाही. जर ह्या संस्थांनी काही हार्डवेअर बनवलेले असतील तरच त्या संस्था त्या ई व्ही एमशी, ते पण गव्हर्नमेंटच्या परमिशनने ते कम्युनिकेट करू शकतात. असं रँडमली कोणीही बाहेरचा व्यक्ती अनलेस त्याला त्या सिस्टीमचं आर्किटेक्चर, त्या सिस्टीमचं डिझाईन होणं अशक्य आहे.
सर, ईव्हीएम म्हटलं की नेहमी ईव्हीएम असं हे एकच मशीन आहे असं सगळ्यांना वाटतं, मात्र तुम्ही जसं म्हटलात की त्यामध्ये पण तीन वेगवेगळे पार्ट आहेत ज्याला वेगवेगळी नावं सुद्धा आहेत, जसं व्हीव्हीपॅट झालं. तर हे सगळं सिस्टीम नेमकं काय, त्याची नावं काय आणि ते कसं काम करतं हे थोडंसं आम्हाला ज्या स्क्रीनवरती आपण बघतोय चित्र त्याच्या दृष्टिकोनातून थोडंसं सांगा.
ओके, ईव्हीएम हे एक मशीनच आहे पूर्ण, त्याला आपण एक कनेक्टेड मशीन म्हणू शकतो. ईव्हीएममध्ये तीन पार्ट्स आहेत. हे आहे कंट्रोलर. बेसिकली ज्यावेळेस आपण वोटिंग करायला जातो तर एक वोटिंग एजंट किंवा वोटिंग अधिकारी तो मशीन रिसेट करत असतो. ज्यावेळेस एक वोट झालं तो काउंटर रिसेट करतो, नेक्स्ट मशीन नेक्स्ट वोट आपल्याला अवेलेबल होतो की नेक्स्ट माणूस येऊन वोटिंग करू शकतो. दुसरं मशीन असतं, ह्याला ईव्हीएम म्हणतात. बेसिकली इथून आपण डिसाईड करू शकतो की कोणत्या मला चिन्हाला जाऊन वोट करायचं आहे किंवा कोणत्या उमेदवाराला मला वोट द्यायचं आहे. इथे बटन दाबलं की ज्या चिन्हावर किंवा ज्या उमेदवाराच्या अगेन्स्ट आपण वोट देतो त्याचं रिसिप्ट जे तुम्हाला दिसतं हे व्ही व्ही पॅट मशीनमध्ये समोर तुमच्या समोर पडतं. याचा अर्थ असा की तुम्ही जे वोट देताय तीच रिसिप्ट तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर तिथे पडताना दिसते. ही अशी overall E V M E V M machine.
Okay sir, एक अगदीच आत्ता सध्या चर्चेत जो मुद्दा आहे की ईव्हीएम हॅक होत आहेत वगैरे, मात्र यावेळी आपण एक वेगळा प्रकार ऐकतोय की इस्रायली टेक्नॉलॉजीने हे ईव्हीएम हॅक केले जाऊ शकतात असं म्हटलं जात आहे. काही दिवसांपूर्वीच्या निवडणुकांमध्ये अमेरिकन काही सॉफ्टवेअर्स आहेत ज्याच्या माध्यमातून असं काही करता येऊ शकतं असा एक दावा करणारे एक व्यक्ती सुद्धा समोर आल्याचं आपण पाहिलं होतं की ज्यांनी असा दावा केला होता की तुम्ही मला पैसे दिलेत तर मी ईव्हीएम हॅक करून अशा अशा तंत्रज्ञानांनी ते हॅक करू शकतो. तर असं खरंच पॉसिबल होऊ शकतं का भारतात तरी?
जसं आपण बोललो, जर डिव्हाइस कनेक्टेड असेल, जर ईव्हीएम कनेक्टेड असेल कोणत्या दुसऱ्या नेटवर्कशी किंवा let's say वायफायशी किंवा ब्लूटूथशी, तर तुम्ही संवाद साधू शकता ईव्हीएम सोबत. पण भारतीय ईव्हीएम कोणत्याही सिस्टीमशी कनेक्टेड नाही आहे. इवन कंट्रोलर हा वायरने कनेक्टेड असतो आपल्या ईव्हीएमशी. त्याच्यामुळं जे काही कम्युनिकेशन होतं ते वायर्ड कम्युनिकेशन आहे आणि त्या फक्त तीन डिव्हाइसेस पुरतंच आहे, मर्यादित आहे. त्याच्यामुळं त्याला बाहेरची कोणतीही वस्तू किंवा कोणताही डिव्हाइस किंवा कोणतंही सॉफ्टवेअर कनेक्ट करू शकत नाही. जर त्याला कनेक्ट करण्याचा प्रयत्न केलाच तर ईव्हीएम इमिजिएटली ऑफ होतं, शटडाऊन होतं. ही टेक्नॉलॉजी ऑलरेडी ईव्हीएममध्ये अवेलेबल आहे. सो कनेक्ट होणारच नाही तर हॅक व्हायचा चान्सेस खूप कमी आहे.
म्हणजे असे दावे जे कोणी करतायत ते सपशेल खोटे आहेत थोडक्यात भारतात तरी.
जर दावा केला तर कसं असतं की जर दावा केलाय तर त्याला काहीतरी बेस हवा किंवा त्यांनी ते करून दाखवावं. दावा तर खूप लोक करतात पण ते प्रूव्ह करू शकत नाही. आणि ईव्हीएम मशीन जर अवेलेबल आहेत, त्यांनी जर दावा करतात त्यांनी ते प्रूव्ह करून दाखवावं. दावे तर खूप होतात, पण रिझल्ट किंवा रेकॉर्ड असा कुठंच रिटर्नमध्ये नाहीये.
सर, सध्या आपण बघतोय की महाविकास आघाडीतर्फे मोठ्या प्रमाणात आरोप प्रत्यारोप केले जात आहेत याच ईव्हीएमच्या संदर्भात. तर त्यांच्याकडून आता असंही म्हणण्यात आलंय की आम्हाला जे आम्हाला जी काही मतं मिळाली किंवा जे जिंकलेत त्यांना जी मतं मिळाली त्यापैकी पंधरा टक्के मतं ही आधीच सेट केलेली होती किंवा पर्टिक्युलर एका दोन तीन तासांच्या टाइममध्ये ईव्हीएम मशीन वेगळ्या प्रकारे काम करत होते, खूप फास्ट काम करत होते, त्यानंतर ते स्लो काम करत होते, असंही काही बोललं जातंय. तर हे तसं शक्य होऊ शकतं का?
जेवढी गव्हर्नमेंट इन्फॉर्मेशन अवेलेबल आहे, ईव्हीएम सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं येतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आपल्या महाराष्ट्राच्या किंवा किंवा भारताच्या जर पॉलिटिकल ह्याच्यात पाहिलं तर आपले ईव्हीएम मशीन असतात अल्फाबेटिकली, जिथे उमेदवाराच्या नावानुसार चिन्ह मेन्शन केले जातात त्याच्यासमोर. त्याच्यामुळं हा दावा आता कधी कधी असं होतं की एक नाव अ पासून सुरू होतं, दुसरं नाव क पासून सुरू होतं, सो त्याच्या अगेन्स्ट त्यांचे चिन्ह असतात, चिन्हानुसार नाव नाही दिलं जात. त्याच्यामुळं कोणतं चिन्ह तुम्ही सेट करणार हे थोडंसं प्रॉब्लेमॅटिक किंवा चॅलेंजिंग आहे. असं नाही की पाच नंबरला मे बी एखादा पक्ष आहे, सात नंबरला दुसरा पक्ष आहे आणि मी सात नंबरच्या पक्षाचा सेट करून ठेवलाय, असं सेट होत नाही. कारण आपल्या भारताच्या ह्याच्यामध्ये उमेदवाराच्या नावानुसार आपण ईव्हीएममध्ये आपले चिन्ह बघायला मिळतात आणि त्याच्यानुसार अनुक्रमांक दिले जातात हे करण्यासाठी. त्याच्यामुळं हे मशीन सेट करणं की सात नंबरच्या उमेदवाराला किंवा सात नंबरच्या पक्षाला मला जास्त वोटिंग जायला पाहिजे, हे थोडंसं चॅलेंजिंग आहे किंवा असं होत नाही जनरली.
सर, याच संदर्भातला आणखीन एक प्रश्न आहे की सध्या हरियाणाच्या निवडणुका काही दिवसांपूर्वीच पार पडल्या, या निवडणुकांमध्ये सुद्धा आणि आत्ताच्या आपल्या निवडणुकांमध्ये सुद्धा बॅटरी फ्रॉड हा एक नवीन शब्द आपण ऐकतोय की बॅटऱ्यांमध्ये काहीतरी असं होतं किंवा आत्ताही आपण म्हणतोय की खूप निवडणुका, खूप मतदान झाल्यानंतर सुद्धा बॅटरी इतकी चार्ज कशी काय होती, तर हा नेमका विषय काय आहे? बॅटरी फ्रॉड म्हणजे काय आणि ईव्हीएमचं चार्जिंग हा जो काही मुद्दा आहे तो तो नेमकं कसं असतं ते चार्जिंग वगैरे?
बॅटरी फ्रॉड किंवा बॅटरी चार्जिंग, भारतात अजून स्मार्ट बॅटरीज अवेलेबल नाही आहे ज्या सिस्टीमशी कम्युनिकेट करतील किंवा बॅटरी सिस्टीमशी कम्युनिकेटेड आहे, ऑलरेडी कनेक्टेड आहे, अशा बॅटरीज भारतात तरी अजून अवेलेबल नाही आहे. त्याच्यामुळं आता हे मे बी नॅरेटिव्ह असू शकतं किंवा काही एक असा मुद्दा असू शकतो की कुठून तरी काहीतरी एक लॉजिक बिल्ड करणे आणि त्याच्याबद्दल अवेअरनेस करणे किंवा फ्रॉ मे बी फ्रॉड नाही म्हणता येणार पण चुकीचा अवेअरनेस पसरवणे, हा असं काहीतरी असू शकतो. कारण भारतामध्ये स्मार्ट बॅटरीज किंवा बॅटरी ऑटो चार्ज अजून तरी असे काही टेक्नॉलॉजी अवेलेबल नाही आहे. आणि जर बॅटरी ऑटो चार्ज करायचीच असेल तर त्याला कुठून तरी एनर्जी, कुठून तरी पॉवर लागते. जर तुम्ही गाडी चालवताय तर गाडी चालते म्हणून बॅटरी चार्ज होते. ईव्हीएम मशीन कुठं चालत नाही, पळत नाही, त्याच्यामुळे ती ऑटो चार्ज होणं किंवा बॅटरी त्याची लाईफ टाईम चालू राहणं हे शक्य नाही आहे.
सर, जसं आता आपण म्हणतोय ईव्हीएम विषयी आपण बोलतोय, या सगळ्या प्रकरणामध्ये आता आपण बघतोय की काही ठिकाणी म्हणजे तुमच्याही ऐकण्यात किंवा वाचण्यात असं आलं असेल, काही गावांची लोकसंख्या जी जितकी आहे त्यापेक्षा जास्तीचं मतदान त्या ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळतं. तर हे ईव्हीएम मध्ये शक्य आहे का असं काही फेरफार करणं?
नाही, ई व्ही एममध्ये तरी जेवढी इन्फॉर्मेशन पब्लिकली अवेलेबल आहे, जेवढं आर्किटेक्चर पब्लिकली अवेलेबल आहे, ई व्ही एममध्ये असं करणं मुश्किल आहे किंवा शक्य नाही आहे. पण मॅन्युअल इंटरव्हेन्शन असेल तर शक्यता नाकारता येत नाही. ई व्ही एममध्ये तरी असं कुठं प्रोव्हिजन किंवा अशी आर्किटेक्चरल फॅसिलिटी नाही आहे.
म्हणजे आत्ता जे काही हे प्रकरणं समोर येत आहेत काही गावांमधली की जिथे जास्तीचं मतदान झालं, हे यामध्ये मानवी हस्तक्षेप असू शकतो असं आपण म्हणू शकतो का?
असू शकतो, कारण आता ते पडताळणी करणं हे सरकारी यंत्रणांचं काम आहे की खरंच असं काही झालंय का. पण जर एक ईव्हीएम हॅक होऊ शकतं तर सगळे ईव्हीएम हॅक होऊ शकतात. मग एकाच जिल्ह्यात का होईल, एकाच तालुक्यात का होईल, व्हायचं तर पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण भारतात होऊ शकतं. करायचंच तर ते पूर्ण देशभर करू शकतात. मला शक्यता असं वाटत नाही की ते एका तालुक्यात असं काहीतरी सेपरेट होऊ शकतं. मॅन्युअली मानवी हस्तक्षेपामुळं काही झालं असेल तर शक्यता नाकारता येत नाही.
सर, आपण बघतोय की देशातले अनेक प्रगत देश आहेत, अमेरिकेसारखे देश आहेत जे अजूनही बॅलेट पेपरला प्राधान्य देताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यांचा अजूनही ईव्हीएम वरती विश्वास नाहीये. भारताने मात्र हे पाऊल खूप आधीच उचललेलं आहे ईव्हीएम आपल्या इकडे आणण्याचं. तर असं का वाटतं तुम्हाला की का मे बी तिकडचे लोक अजूनही या सगळ्याला तितके ऍक्सेप्ट करत नसतील किंवा विश्वास नसण्याचं नेमकं कारण काय असू शकतं?
विश्वास असं सांगता येणार नाही. अजून त्यांनी ती टेक्नॉलॉजी अडॉप्ट केली नाहीये किंवा त्यांच्या इथे अजून त्याचं म्हणजे अवेअरनेस किंवा हे नसावं म्हणून वापरत नाहीये, किंवा प्रत्येक देशाचे रिझन वेगवेगळे असतात, प्रत्येक देशाचं कल्चर वेगळं आहे, त्याच्यामुळे तिथं ते तिथालच्या लोकांना काय पसंती आहे किंवा तिथालच्या लोकांचं काय प्रेफरन्स आहे त्यानुसार देश ठरवतं की आपल्याला काय. भारत बऱ्याच गोष्टी अशा आहे की भारतात नवीन सुरुवातीला इनोव्हेट होतं किंवा भारत सगळ्यात अगोदर अडॉप्ट करतं, पण याचा अर्थ असा नाही की ते चुकीचं आहे किंवा ते मे बी हॅक होऊ शकतं किंवा मे बी त्याचा गैरवापर होऊ शकतो. उलट असंच आहे की जर भारत अजून बॅलेट पेपरवर असता आणि एखाद्या राज्याने एखाद्या देशाने ई व्ही एम वापरला असतं तर आपण म्हणलं असतं की दुसरा देश पुढे चालला आहे आणि भारत अजून वापरत नाही, तर आपण क्रिटिसाइज त्यावेळी पण केलं असतं. सो ते थोडंसं कंट्री टू कंट्री मॅटर करतं की ते कोणत्या अँगलनी त्याला पाहतात किंवा त्यांचं कल्चर कसं आहे आणि त्यांनी अडॉप्ट का करावं की नाही करावं हा त्यांचा प्रश्न आहे.
सर, आपण बघतोय आता भारतामध्ये आपण ईव्हीएम वापरतच आहोत, मात्र तरी सुद्धा ईव्हीएम वरती वारंवार अशा प्रकारचे आरोप केले जातात. आता असंही म्हटलं जात आहे की आपण ईव्हीएम न वापरता बॅलेट पेपर बॅलेट पेपरवरती पुन्हा एकदा निवडणुका घ्यायला चालू करावं, अशा प्रकारच्या याचिका सुद्धा कोर्टात पडल्या. अर्थात त्या कोर्टाने आता फेटाळलेली आहे त्यातलीच एक याचिका जी महत्वाची होती अतिशय, ती फेटाळली असली तरी सुद्धा जर ईव्हीएम वरती आपला विश्वास नसेल तर मग ईव्हीएमला काही पर्याय म्हणून आपण काही डेव्हलप करू शकतो का?
जर आपण एक पंधरा दिवसा अगोदरचं ट्विट पाहिलं असेल, इलॉन मस्क जे एक्सचे फाउंडर किंवा टेस्लाचे फाउंडर आहेत, त्यांनी एक ट्विट केलं होतं किंवा एक नोटिफिकेशन दिलं होतं की भारत भारतात मिलियन्स ऑफ वोट एका दिवसात काउंट होतात आणि तेवढंच वोट you एसमध्ये काउंट होण्यासाठी महिने लागतात ते. सो हा फरक आहे की ते भारताला भारताकडं प्रगत प्रगतिशील किंवा इनफॅक्ट त्यांच्या दृष्टिकोनातून वोटिंगच्या बाबतीत ॲटलिस्ट प्रगत देश म्हणून पाहतात, वोटिंग काउंटिंगच्या बाबतीत प्रगत देश म्हणून पाहतात. टेक्नॉलॉजी ऑफकोर्स नवीन नवीन टेक्नॉलॉजीज येतात ते. आज काही तुम्ही ई व्ही एमच्या ऐवजी तुम्ही रेटिना स्कॅनवर, थंब इम्प्रेशनवर, ब्लॉकचेन बेस्ड ऑप्शन खूप आहेत, पण ते बिल्ड करणं, लोकांपर्यंत पोहोचवणं, त्याचं अवेअरनेस करणं, लोकांनी त्याला अडॉप्ट करणं, ह्याला वेळ लागणार. आणि परत अशा काही गोष्टी येऊच शकतात फ्युचरमध्ये की रेटिना स्कॅनपेक्षा ई व्ही एम चांगलं होतं कारण तेवढी टेक्नॉलॉजी अजून अपडेट नाही आहे. थंब इम्प्रेशनपेक्षा ई व्ही एमपेक्षा काही बॅलेट चांगलं होतं की कारण मे बी कष्टकऱ्यांचे थंब इम्प्रेशन व्यवस्थित घेता येत नाही आहे. प्रत्येक टेक्नॉलॉजीला प्लस आणि मायनस, ॲडव्हान्टेज, डिसॲडव्हान्टेज असतातच. सो मे बी जे आपण करतोय, एक एक स्टेप पुढे जातोय, तो मे बी बेटर ऑप्शन आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे. अगदीच आमच्या प्रेक्षकांना अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ईव्हीएम हॅक होऊ शकतं की नाही? होऊ शकतं तर त्याचे पर्सेंटेज किती आहेत आणि खरंच हे भारतात शक्य आहे का? अगदी सोप्या भाषेत.
जसं आपण बोललो, E V M E V M किंवा साधारण कोणतीही टेक्नॉलॉजी, कोणताही सॉफ्टवेअर, कोणताही हार्डवेअर हॅक होऊ शकतं. याचा अर्थ असा नाही की ते हॅक होऊ नाही शकत. जे कनेक्टेड डिव्हाइस असतात, कनेक्टेड डिव्हाइस म्हणजे ज्या डिव्हाइसला आपण कोणत्याही माध्यमातून Bluetooth, WiFi, internet, N F C कोणत्याही माध्यमातून आपण कनेक्ट करू शकतो, ते हॅक होऊ शकतात. कारण ज्यावेळेस आपण त्या सिस्टीमशी कम्युनिकेट करतो कोणत्याही पोर्ट माध्यमातून, पोर्ट म्हणजे त्याचा एक पाथवे असतो, रस्ता असतो ज्याच्यात आपण त्या पोर्टने कनेक्ट करून त्याच्याबरोबर कम्युनिकेट करू शकतो. तर त्या माध्यमातून जर आपण काही ट्रोजन किंवा असे काही एक सॉफ्टवेअर टाकले तर आपण हॅक करू शकतो. पण जसं आपण बोललो की ई व्ही एम सध्याच्या परिस्थितीला भारतात हे ऑफलाईन ई व्ही एम आहे आणि त्यांनी चिपसेटमध्येच असे काही प्रोग्राम करून ठेवलेत की जेणेकरून कोणीही असा प्रकार प्रयत्न केला की त्या ई व्ही एमशी communicate via Bluetooth, via internet or via any other channel, तर ते सॉफ्टवेअर रिसेट होतं, शटडाऊन होतं. सो त्या क्षणी ई व्ही एम आपलं बंद पडतं. सो ही प्रोव्हिजन आत्ताच्या ई व्ही एममध्ये आहे. त्याच्यामुळं आत्ताचं ई व्ही एम कंट्रोल करणं किंवा हॅक करणं सध्या तरी शक्यता कमी आहे.
धन्यवाद सर, तुम्ही खूप छान माहिती दिलीत. आणि आपण पाहिलं जसं सरांनी आपल्याला सांगितलं, सायबर एक्सपर्ट आहेत ते, या सगळ्या विषयातला खूप जास्त अभ्यास आहे. आणि जसं आपण म्हणतोय, जसं सध्या सत्ताधारी पक्षाकडूनही सांगितलं जात आहे की ईव्हीएम हॅक होऊ शकत नाहीत, निवडणूक आयोगाने सुद्धा अनेक वेळा अशा प्रकारची आव्हानं दिली आहेत, चॅलेंजेस दिलेले आहेत की कुणीही येऊन ईव्हीएम हॅक करून दाखवावं, मात्र अजूनपर्यंत तसं काही शक्य झालेलं नाहीये किंवा ईव्हीएम हॅक झाल्याचा कुठला पुरावा अजूनही आपल्या हाती आलेला नाहीये. त्यानंतर ईव्हीएम मशीन्सचे जे काही स्ट्रॉंग रूम असतात, या ईव्हीएम मशीन जिथे नेऊन ठेवल्या जातात तिथे सुद्धा तीन स्तरीय एक सुरक्षा असते, ज्यामध्ये अगदीच आर्मी ऑफिसर्स असतात, कमांडो असतात, पोलीस फोर्स असतो, त्याचबरोबर राजकीय नेते असतात, त्यांची मंडळी सुद्धा असतात. त्यामुळे इतक्या मोठ्या सुरक्षेमधून सुद्धा ईव्हीएम मध्ये काही फेरफार करणं किंवा ईव्हीएम हॅक करणं हे भारतातल्या ईव्हीएम मध्ये आत्ता तरी शक्य नाही, अशाच निष्कर्षावरती आपण येऊन पोहोचलेलो आहोत. त्यामुळे आता हे जे काही आरोप प्रत्यारोप चालू आहेत ईव्हीएम हॅकिंगचे, हे कितपत खरे आहेत, यात किती तथ्य आहे हे तर येत्या काळातच कळेल. मात्र जर आपण टेक्नॉलॉजी बेस जर बघायला गेलो तर आत्ता तरी भारतातले ईव्हीएम हॅक करणं शक्य नाही, हेच यामागचं उत्तर असेल. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.